श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय सतरावा. कानिफ गोपीचंद जालंधर. कानिफाने काय युक्ती केली होती? त्याने राजाला त्याचे स्वतःचे पाच वेगवेगळ्या धातूचे पुतळे करून घ्यायला सांगितले. ते थोड्याच दिवसात तयार झाले. मग राजाला घेऊन तो जेथे जालंधराला पुरून ठेवले होते तेथे राजाला घेऊन गेला. राजाला त्याने एक पुतळा त्या विहिरीवर ठेवून कचऱ्याच्या ढिगावर कुऱ्हाडीने घाव घालण्यास सांगितले. घाव घालून राजा विहिरीकडून बाजूला झाला. आतून जालंधराने विचारले, कोण खणतोय? तर मी गोपीचंद खणतोय असे उत्तर राजाने दिले. कुऱ्हाडीचे घाव घालताच जालंधराने तोच प्रश्न विचारला. राजा म्हणाला, मी गोपीचंद खणतोय. तोच जालंधराच्या क्रोधाग्नीत तो पुतळा जळून गेला. याप्रमाणे एक एक करून जालंधराने पाची पुतळे त्या विहिरीवर ठेवले व घाव घालून बाजूला झाला व आतून जालंधराने आवाज दिल्यावर मी गोपीचंद खणतोय एवढे उत्तर देत असे. त्यामुळे जालंधराच्या क्रोधाग्नीने ते सर्व पुतळे जळून नष्ट झाले. जालंधराने आता विचार केला, आपल्या क्रोधाने जर गोपीचंद जळून गेला तर आता मात्र तो माझ्या दृष्टीस पडला तर चिरंजीव होईल. नंतरच्या वेळी कानिफाने उत्तर दिले, गुरु महाराज, मी कानिफ, आपला शिष्य गोपीचंदाला मीच घेऊन आलोय. हे ऐकताच जालंधराला शिष्य भेटीची उत्कंठा लागली आणि राग मावळला. त्यांच्या हृदयात प्रेमभाव जागृत झाला. गोपीचंद चिरंजीव हो असा आशीर्वाद त्यांनी दिला. स्वतःच आकाशास्त्र व वज्रास्त्र दूर करून तो विहिरीच्या वर आला व कानिफाला प्रेमाने भेटला. गोपीचंदाने पश्चातापाने रडत जालंधराचे पाय धरले. तेव्हा तो म्हणाला, राजा, कानिफाच्या कृपेनेच आज तू वाचलास. आता तू चिरंजीव होशील. आता तू ठरव, हे तुझे नश्वर तारुण्य, हे राज्य, ही माया धरून राहणार आहेस की वैराग्याचा मार्ग धरणार आहेस? गोपीचंदाला जालंधराची योगशक्ती समजली होती. आपण केवळ नाथांच्या कृपेनेच जगलो, नाहीतर आपले भस्म होऊन गेले असते याचा विचार करून त्याने त्याच क्षणी संसाराचा त्याग करून नाथांचा अनुग्रह घेण्याचे ठरविले. तो जालंधराला शरण गेला. त्यावेळी त्याचा निर्धार पाहून जालंधराने आपल्या कृपादृष्टीने त्याला नख शिखांत न्याहाळले. त्याने राजाची तनु रोमांचित झाली. मग त्याला जालंधराने कानात गुरुमंत्र सांगितला. त्यामुळे ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या याचा राजाला साक्षात्कार झाला. त्याला जालंधराने वैराग्याचा वेश दिला. जटा चिकाने वळल्या. जिथे चापून चोपून बसविलेले काळे केस होते तिथे डोक्यावर बांधलेला जटा दिसू लागला. काखेत झोली आली. कौपीन मुद्रा शैली शृंगी गोपीचंद पृथ्वीचा राजा होता. तो आता विरक्तीचा पुतळा बनला. जालंधराच्या पाया पडून त्याचा हात हाती घेऊन तो आनंदाने नाचू लागला. जालंधराने गोपीचंदाची पहिलीच मोठी कसोटी घेतली. राजवाड्यासमोर जा. जालंधरनाथ म्हणाले, गोपीचंदा, राजवाड्यासमोर जा, स्वतःच्या स्त्रियांजवळ भिक्षा माग, त्याची ममता, माया, आशा, पाश तोडून ये. असे म्हणून कानिफ व जालंधर यांनी त्याला नगरात राजवाड्यात पाठविले. राजवाड्यासमोर राजा भिक्षा मागायला उभा राहिला. ही गर्दी राजस्त्रियांचे धैर्य गळून पडले. त्या रडू लागल्या, ढसाढसा रडू लागल्या. त्याला घेरून परत येण्याची विनंती करू लागल्या. निदान नेहमी डोळ्यासमोर राहा, आम्ही तुमची सेवा करू, असे एक ना दोन नाना प्रकारे विनवू लागल्या, प्रश्न विचारू लागल्या. त्या सर्वांच्या त्या सर्वांच्या प्रश्नाला त्याचे एकच उत्तर, जय अलख निरंजन. मैनावती संन्यासिनी, तिने संन्यासी मुलाला भिक्षा घातली. ती घेऊन राजा जालंधराकडे आला. मैनावतीही पाठोपाठ आली. गोपीचंदाला जालंधराने योगविद्येतील अनेक महत्त्वाच्या गोष्टी शिकवल्या. तीन चार दिवसानंतर त्याने गोपीचंदाला सांगितले, आता हे नगर सोडून तू तप करण्यासाठी बद्रिकाश्रमात जाऊन राहा. बारा वर्ष तेथे तू तपश्चर्या करावी. मैनावती राजवाड्यातच राहील.
लुमावंतीला खूप पश्चाताप होत होता. संसारी स्त्री ती, तिला नाथांनी क्षमाच केली. मुक्तचंद ह्या राजपुत्राला राजाच्या गादीवर बसविण्यात आले. सर्व मंत्र्यांचा व एकनिष्ठ सरदारांचा सन्मान करण्यात आला. नाथांनी सहा महिने तेथे राहून मैनावती, लुमावंती, मुक्तचंद व मंत्रिगण यांनी कसे राज्य करावे याची व्यवस्था लावली. फलश्रुती: या सतराव्या अध्यायाच्या पठणाने योगसिद्धी प्राप्त होऊन सन्मार्ग प्राप्त होईल. हरिओम तत्सत.